मित्रांनो स्वागत आहे तुमचं मी सोनखारकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आम्ही आज चाललो पुन्हा एकदा जाल टाकायला. मी आणि पप्पा चाललो आहे. आज आम्ही जालं तीन आणलेले आहेत आणि आता आम्ही चाललो जाळ टाकला, तुम्हाला दाखवतो जाळ टाकतो वेळी. तर मित्रांनो आज आम्ही होडीतून जाळ टाकणार. सर्वात आधी आम्ही आमची होडी घेत आहोत आणि आम्ही ह्या ठिकाणी होडी ठेवले. होडी घेऊन जाळ टाकणार आहोत आज, कारण की आपल्या खाडीत पाणी जास्त आहे. हा बघा मित्रांनो पाणी बघू शकता, बघा पाणी फुल आहे, म्हणजे बहुतेक अर्धी खाडी आपली भरलेली आहे पाण्याने. चला मी आता होडी घेऊन जातो, होडी काढतोय. तर इथं आम्ही होडीची जी रशी बांधलेली आहे आणि ते आता पप्पा रशी ओढत आहेत. ती छोटी वाली दिसते ती आमची होडी आहे त्या साईडची, आणि ती होडी आपण घेऊन जाणार आहोत जाला टाकायला. चाल तर मग जाऊया. तर आधी सर्वात आधी आपली जाळाची पिशवी घेऊ होडीत. तर मित्रांनो चला आता आपण होडीत जाऊया, होडीत जाऊया आणि त्याच्यानंतर आपण होडी घेऊन जाऊ तिकडे. मित्रांनो आम्ही आता जाल टाकायला चाललो ना, आता इथं खडप असल्यामुळे बघा पाणी थोडं कमी झालं आहे, त्याच्यामुळे पप्पा होडी पाण्यातून आणतात, उतरून आणले, कारण की दगड असल्यामुळे असं तिकडून येऊ शकत नाही ना. बघा वाहत लागला पाण्याला जोराचा. आणि मित्रांनो मी आहे ना एक सकाळी जाल टाकून गेलेलो दुप आलं, तर माझ्यासोबत कॅमेरामॅन कोण होता तर मी एकटाच आलेलो. आणि मित्रांनो हा बघा मी इथं जाल टाकून गेलेलो, त्या व्हिडिओमध्ये पण इथंच टाकलं, पण तो असा उभा टाकला, आता मी आड टाकून गेलेलो. आणि मित्रांनो आहे ना या जालाला मला एक लांबूनच शिवरा दिसतंय, एक शिवडा दिसतोय आणि एक त्या साईडला अजून एक काहीतरी जितारा की काहीतरी आहे. तर आता आपण जाल उठवणार आहोत. हा बघा मित्रांनो तुम्हाला दिसतोय का, तर इथं टांगलेला शिवडा आहे. तर मित्रांनो हा बघा जाल आपला पूर्ण पाण्याच्या खालती आहे. मी तुम्हाला जवळ गेल्यानंतर दाखवतो काय आपल्या जालात. जालाला एक शिवडा लागलाय, शिवडा, आणि तिकडे मला वाटतं ख खऊल आहे. पप्पा जाल पालवतात. तर आम्ही बघणार आहोत काय आपल्या जालाला आहे ते. हा बघा एक तिथं शिवडा दिसतोयच. मित्रांनो कचरा सुद्धा खूप लागले. तर मित्रांनो जालाला कचरा खूप लागलेला आहे. मित्रांनो जालाला कचरा असल्यामुळे आहे ना पप्पा आता खालते उतरून चाललेत, म्हणजे तिकडून रशी सोडतील आधी आणि आहे ना मग हे कचरा सर्व बाहेर पडेल. वरचा पोकच सोड, दोन्हीला सोडशीव काही नाही, ते एकच सोरा, ते कोणी घेऊ तेव नाही तर. हां हेटी सोरा. तर मित्रांनो खूप कचरा लागलेला आहे.
आपल्या जालाला काय लागलं आपण बघणार आहोत. तर मित्रांनो इथं आहे ना मला काहीतरी दिसतंय एक. बाबा हा बघा मित्रांनो कसला खतरनाक खरबा. तर मित्रांनो हा बघा इथे एक जिवंत कटला लागलाय. आणि बघा जाल आपला अडीच बोटी आहे ना, बघा खतरनाक काम पच्चीस झालेलं आहे मित्रांनो. बघा तुम्हाला किती तार होतंय, तिकडे भिजायलाच लागणार आहे.
हम्म.
तर मित्रांनो पप्पा आपलं कचरा काढतात. कचरा बघा मित्रांनो किती लागले जालाला.
घट स्वरूप
हां हा बघा कसला खतरनाक साईजचा खरबा, घट सोरा. तर मित्रांनो आम्ही आधी जे त हे चाकू घ्या, तळल जाण्या आपली खालची हेटी आहे ना, तळल जाण्यासाठी असं प्रकारे घटं बांधलेले आहेत. ते आता तोडताव कारण की कचरा बघा किती आपल्या जालाला, ती जाण्यासाठी ते तोडावे लागेल. द्या. तर मित्रांनो हेच आपण दगड आहेत ना आपल्या दुसऱ्या जालाला उपयोगी पडतील. आणि मित्रांनो बघा इथं सुद्धा काहीतरी लागलेलं आहे. बघा मित्रांनो नालवी. मित्रांनो हे बघा नालवी लागलेली आहे. आणि जालाला कचरा खूप आहे, खूप म्हणजे खूपच. हे बघू शकता तुम्ही.
सरगाठी मारायचं नाही, गाठी मारायचं.
गाठी मारल्या कारण ते डबल तोरीलाच येईल तेव्हा. तर मित्रांनो आपला कालवणाचा लागलेला आहे मावरा, खतरनाक साईजचा लागला आहे तो पण.
त्यामध्ये घाटे तोडते ना मग.
तर मित्रांनो आपला जाल म्हणजे कचरा वगैरे काढून झालेला, आता पप्पा चालले मावरा काढायला. म्हणजे जे आपल्याला मच्छी लागलेली आहे ना ते आपण आता काढताय. बघूया आपल्याला कुठले कुठले माझे मावरा लागले ते बघणार आहोत आपण. जिताडी काय लागले काय बघू. तर मित्रांनो पप्पा काढतात. काय काय ती. आणि मित्रांनो इथं लागले खऊल, जी जास्तीत जास्त आपल्या वलगणीच्या टायमाला येते. जो पहिला पाऊस पडतो ना त्याच्या वेळेला येतं ती. हे बघा मित्रांनो खऊल. आणि हा बघा तुम्हाला दिसत असेल शिवरा. आणि इथं सुद्धा एक काहीतरी आहे, खऊल आहे वाटते ही पण. हे बघा मित्रांनो खऊल काढतो पप्पा. मित्रांनो बघा खऊल आपली काढून झालेली आहे. हे बघा मित्रांनो खतरनाक. आणि आता दुसरा काढतो तुम्ही शिवडा, सर्वांचा आवडता मासा शिवडा. बघा मित्रांनो बघू शकता.
आणि मित्रांनो शिवडा आहे ना आपला, म्हणजे जेव्हा जोराचं पाणी आलेलं ना भरती त्याच्या वेळी लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तो आता बघा जरा सुकलेला आहे, म्हणजे जाला असा वरती राहिलेला आहे ना त्याच्यामुळे तो सुकला आहे. आणि मित्रांनो हा बघा शिवडा छोटा आहे, जास्त मोठा सुद्धा नाही, छोटा आहे शिवडा, खतरनाक साईज. तर नाही बघा दोन झालेली आहे आपली होडी आहे आणि होडीत जाल आहे आणि इथे एक लागलेला आहे ती म्हणजे खऊल. मित्रांनो इथं खऊल मासा लागलेला आहे, दोन आपले खवले लागले आणि एक शिवडा. हा मित्रांनो हे बघा एक खऊल जाम फसलेला आहे जालात आपल्या, तर ती निघत नाही लवकर. मित्रांनो हे बघा खऊल खतरनाक जिवंतच होती बिचारी. हे बघा आपला मच्छ मावरा काढून झालेला आहे आणि थोडं पुढे गेल्यानंतर पप्पा बोलतो एक जितारा आहे. पप्पा होडी लागेल बघा पाठीमागं, त्याला तिकडे घ्या, होडी बघा आली लागेल बघा. आणि मित्रांनो हा बघा बाबा दाखवा मित्रांनो जिताडा बघा कसला साईज आहे जिताऱ्याची, खतरनाक साईज, मस्त एकदम. हा बघा मित्रांनो जिताडा, रायगडचा राजा जितारा. पप्पा सोडत आहेत त्याला. आणि मित्रांनो इथं हे काहीतरी आहे छोटासा कटला मासा. तर मित्रांनो जिताडा काढून झाला, जिताड्याची साईज बघ किती मोठी आहे, मस्त आहे एकदम खतरनाक साईजचा जिताडा. बघा तोंड वाचलेलं आहे त्यांनी. हे बघा मित्रांनो आपले चार हे झालेले टापा आहे बघा जिताड्याचे. जिताडा एक आहे, दोन खवले आहेत आणि एक शिवडा.
मित्रांनो वाव लागले.
तर मित्रांनो बघा थोडं पुढे आल्यानंतर मिळाली वाम. मित्रांनो हे बघ कसली साईज आहे तिची वामची. आणि मित्रांनो हे बघा इथं खालते का ती दाखवा काय. हे बघा मित्रांनो वरस खतरनाक साईज वरसी मासाचा. आणि मित्रांनो वाम जिवंतच आहे एकदम खतरनाक, कसली मोठी वाम आहे. आणि मित्रांनो जर ही चावली ना आपल्या हाताचा नक्कीच तुकडा पारेल अशी चावते जोरात. बघा कसली मोठी कसली साईज आहे. तर मित्रांनो मी तर पहिलाच घाबरलो का आहे, मला वाटलं साप वगैरे आहे की काय आपल्या जालात. तर पप्पा बोलतात नाही वाम आहे. ही बघ कसली मोठी वाम आहे. आणि इथं पण सुद्धा छोटा आहे काहीतरी. हे बघा खतरनाक साईजची वाम. तर मित्रांनो आपल्या आजच्या जालाला खूप मावरा लागलाय, खतरनाक साईज. हे बघा वाम बघा वाम साली इकडे पळाले का. हे बघा हे मित्रांनो जिवंत आहे, पूर्ण जिवंत होती. आणि मित्रांनो बघा आपला खाडी पूर्ण सुकलेलं आहे पाण्याने. हे बघा मित्रांनो वरस.
झालं झालं तिथं.
आणि पुढं गेल्यानंतर आपण बघणार आहोत आपल्या पुढं काय मिळतं. मित्रांनो आपल्या जाळाला खरबा लागलाय आणि मित्रांनो खरबा बघा किती मोठा आहे. बाबा दाखवा खरबा किती मोठा आहे. हा बघा साईज बघा याची साईज खतरनाक. मित्रांनो पूर्णपणे जाळ काढून झालेला आहे. आणि हा बघा इथे एकट पूर्ण आपल्या होडीच्या इथे खणात एक जाल आहे, पूर्ण जाल आहे ना जमा केलेला आहे. आणि मित्रांनो सुकल्यामुळं आम्हाला होडी असं खालून उतरून यायला लागतंय. हा बघा पूर्ण पाणी सुटलं आणि खरब दिसतंय पूर्ण. चल तर मित्रांनो आता आपण जाळं टाकता येईल तुम्हाला दाखवतो मी, जाळंसुद्धा टाकायचे आपल्याला. मित्रांनो हा बघा पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि खरब आणि खरब दिसतोय, त्याच्यामुळे आपल्याला होडी बघा होडी आपली पूर्णपणे वाहतात आलेली आहे. आणि मित्रांनो इथं पूर्ण खरब असल्यामुळे जरा भीती वाटतंय. आपली होडी आहे ना अशी खरपाला गेली ना तर फुटू शकतं. हे बघा मित्रांनो पाण्यात आहे ना असं बोक्षी लाव बोक्षी लावलं त्याच्यामुळे ते शिगं वगैरे लावलेले आहेत, तर भीती वाटतो मित्रांनो. बघा मित्रांनो आपण रात्री काल जाळं टाकलेलं तर रात्री आम्ही चार वाजता गेलो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ दाखवता आले नाही. तर मित्रांनो आम्ही आता डायरेक्ट आहे ना जाळं वगैरे सोडून झालेले आहेत. हे बघा तुम्ही जाळं बघू शकता, इथं सोड झाले पण आपल्याला रात्रीचा काय मावरा लागला, फक्त चार लागली, दोन वर्षी आणि एक कटला आणि एक शिंग आली, एवढंच लागलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ दाखवताना आले म्हणून आता मी दाखवतोय. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला नवीन असाल ना तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि आजची व्हिडिओ आपली खूप मस्त असणार आहे, बघा नक्कीच. धन्यवाद मित्रांनो, इथंच थांबतो.